ताई, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण देखील अधिकृत उमेदवार आहात भाजपच्या.
हं, हं.
तुमचं विजन काय आहे या निवडणुकीसाठी?
काही लोकांची सेवा करणं, समाजकार्य, काही अडीअडचणी लोकांच्या असतील त्या सोडवणं, गरजूंना मदत करणं.
प्रभागामध्ये प्रचार करत असताना काय तुम्हाला अनुभव येत आहे?
ड्रेनेजची समस्या जास्त जाणवती आहे, लाईटची समस्या जाणवती आहे, कुठं गरीब लो लोकांना पाण्याची सोय कमी आहे, चांगले रस्ते नाही आहेत, पावसाळ्यात खूप त्रास होतो लोकांना.
प्रभागामध्ये फिरत असताना वारंवार तुम्हाला या प्रभागामधल्या अडीअडचणी, समस्या जाणवून येत आहेत, मग या सोडवण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहे?
हो. उपाययोजना म्हणजे लोकांना चांगले रस्ते करून देणं, पाण्याची सोय करून देणं, कुणाला काही आजारी असतील तर त्यांना दवाखान्यात सोय नसेल त्यांना सहकार्य करणं.
प्रभागाच्या विकासासाठी कायम झटणार?
झटणार हो.
विकासासाठी तर कायम झटतच असणार, मात्र ज्येष्ठ नागरिक, निराधार महिला आणि दिव्यांग बांधवांसाठी काय उपाययोजना करणार?
हं. हां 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 हां. त्या दिव्यांगांना हव्या त्या सोयी पुरवणं, त्यांना उपचार होत असतील त्यांच्यावर तर ते आम्हाला शक्य होईल तेवढं आमच्यामार्फत करून देणं. ज्येष्ठांसाठी तर काही गरज वाटली कशाची तर आम्ही तत्पर राहू दिवस रात्री. महिलांसाठी सोयी पुरवणं, बचत गट चालवणं, अशा बऱ्याचशा सोयी म्हणजे आम्ही सांगू नाही शकत. आमच्या पुढं प्र प्रश्न येतील ते सोडवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
बेरोजगार पिढीला रोजगार कसं मिळवून देणार?
रोजगार बचत गटामार्फत आपल्या महिलांना कामाला लावणं, मशीन देणं, उद्योग करून त्या सुरुवात करून देणं त्याची.
या प्रभागातली जनता आपला स्वीकार करेल का?
नक्कीच करणार, कारण आता आमच्या आधीची का कामाची पद्धत पाहिली तर ल लोकांचा आम्हाला प्रतिसाद भरपूर आहे, चांगला भर प्रतिसाद आहे. आणि माझे सासरे पहिले जिल्हा पंचायत समितीचे सदस्य आहेत, त्यांनी भरपूर का नागरिकांना किंवा म महिलांना भरपूर प मदत केलेली आहे याच्या आधी, शेती उपयोगी वस्तू किंवा रस्ते वगैरे. आणि माझे पती तर सदैव कायम अशोक आबा गायकवाड समाजकार्यासाठी तत्पर असतात. कधी तुम्ही रात्री अपरात्री फोन करा किंवा काम सांगा, काय अडचण असेल ती सांगा, ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतात.
भाजप या पक्षाने आपल्याला अधिकृत उमेदवारी दिलेली आहे, कसं पाहता तुम्ही याला?
कसं पाहता म्हणजे विश्वास त्यांनी आमच्यावर ठेवला तर आम्ही त्याच्या पात्र ठरू, त्यांच्या विश्वासाला आता आम्ही तडा जाऊ देणार नाही याचा प्रयत्न करू.
आपल्या प्रभागातल्या जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला एवढंच आवाहन करेल की तुम्ही आम्हाला मत द्या, निवडून द्या, आम्ही तुमच्या समस्या सोडवण्याच्या पुरेपूर प्रयत्न करू. आणि
पुष्पलताताई सावंत आणि पूनमताई पंचायत समितीसाठी उभे आहेत. ते उमेदवार कसे आहेत, त्यांची कामं कशी आहेत सांगा थोडक्यात.
ते व्यव व्यवस्थित कामात पण प्रामाणिक आहेत.
काय काम आहेत त्यांची इथं?
त्यांची इथं म्हणजे असं ड्रेनिंगचं वगैरे, परत कचराच्या हे करतात विल्हेवाट, परत शाळेची कामं घेतात,
बर. बर.
शाळेची.
परत बचत गटाचं काम चालतं ते पण उत्तम चालू आहे.
बर. महिलांसाठी काय काम आहे त्यांची?
महिलांसाठी बचत गट आहे.
पूनमताई अशोक आबा गायकवाड उमेदवार योग्य आहेत का?
हो, यो योग्य आहेत, योग्य
हो हो, त्या योग्य आहेत.
योग्य आहेत?
आहेत, हो योग्य आहेत.
कशावरून?
कसं म्हणजे देशासाठी, आमच्या स- घरासाठी ते भरपूर करीत.
कारण त्याच्यात
पूनमताई भरपूर कामे करतात. असे बचत गट वगैरे, त्यांचं स्कूल आहे, कचरा डिपोचे, असे गरीब गोरगरिबांना ते मदत करतात.
गोरगरिबांना मदत करतात.
हो.
त्यांचं चिन्ह काय माहिती आहे का?
चिन्ह हे काय गं? कमळ.
कमळ आहे.
हो.
निवडून येईल का?
हो, येणार ना निवडून, नक्की निवडून येणार त्या.
बाजी मारणार?
बाजी मारणार त्या.
आपलं मत कुणाला?
त्यांनाच.
कुणाला?
पूनमताईला.